पांडव स्वर्गात जाण्यासाठी निघाल्यानंतर रस्त्यामध्ये द्रौपदीसहित भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेवाचा मृत्यू झाला. केवळ युधिष्ठिर सशरीराने स्वर्गात पोहोचले. युधिष्ठिर कशा प्रकारे स्वर्गात पोहोचले आणि रस्त्यामध्ये द्रौपदी आणि इतर पांडवांचा का झाला मृत्यू, अशा प्रकारे सुरू केली पांडवांनी स्वर्गयात्रा. भगवान श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर महर्षी वेदव्यास यांच्या सल्ल्यानुसार द्रौपदीसहित पांडवांनी राजपाट त्याग करून सशरीर स्वर्गात जाण्याचा निश्चय केला. युधिष्ठिराने परीक्षितचा राज्याभिषेक केला. त्यानंतर पांडव आणि द्रौपदीने साधूंचे वस्त्र धारण केले आणि स्वर्गाकडे निघाले. पांडवासोबत एक श्वान कुत्राही चालू लागले. पांडवांनी पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडून प्रवास सुरू केला. प्रवास करता करता पांडव हिमालयापर्यंत पोहोचले. हिमालय ओलांडून पांडव पुढे गेल्यानंतर त्यांना वाळूचा समुद्र दिसला. त्यानंतर त्यांनी सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. सर्वात पहिले झाले द्रौपदीचे पतन. पाच पांडव, द्रौपदी आणि तो श्वान सुमेरू पर्वत चढत असताना द्रौपदी जमिनीवर कोसळली. द्रौपदीला पडलेलं पाहून भीमने युधिष्ठिराला विचारले की द्रौपदीने तर कधीच कोणतेही पाप केले नाही, मग कोणत्या कारणामुळे द्रौपदी कोसळली? युधिष्ठिराने सांगितले की द्रौपदी आपल्या सर्वांपेक्षा अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, ह्यामुळे तिच्यासोबत असे घडले. एवढे बोलून युधिष्ठिर द्रौपदीला न पाहताच पुढे मार्गस्थ झाले. त्यानंतर कोसळले सहदेव. द्रौपदीनंतर थोड्या वेळाने सहदेव सुद्धा कोसळले. भीमने सहदेव पडण्याचे कारण विचारल्यानंतर युधिष्ठिराने सांगितले की सहदेव कोणालाही स्वतःपेक्षा जास्त विद्वान समजत नव्हता. ह्याच दोषामुळे त्याची आज ही स्थिती झाली आहे. असा झाला नकुलचा मृत्यू. द्रौपदी आणि सहदेव नंतर चालता चालता नकुल सुद्धा खाली पडले. भीमाने नकुल खाली पडण्यामागचे कारण विचारल्यानंतर युधिष्ठिराने सांगितले की नकुलला स्वतःच्या रूपाचा खूप अभिमान होता. तो कोणालाही स्वतःप्रमाणे रूपवान समजत नव्हता. यामुळे आज त्याची ही गती झाली आहे.
नंतर ह्यामुळे झाले अर्जुनाचे पतन. युधिष्ठिर, भीम, अर्जुन आणि श्वान पुढे जात असतानाच अर्जुन जमिनीवर कोसळला. युधिष्ठिराने भीमाला सांगितले की अर्जुनाला स्वतःच्या पराक्रमावर जास्त अभिमान होता. अर्जुन म्हणाला होता की मी एका दिवसातच सर्व शत्रूंचा नाश करून टाकेल, परंतु असे केले नाही. स्वतःच्या ह्या अहंकारामुळे अर्जुनाची आज अशी स्थिती झाली आहे. त्यानंतर भीमाचा मृत्यू झाला, कारण ते सगळ्यात जास्त आहार ग्रहण करत होते आणि ते पाची पांडवांमध्ये स्वतःला सगळ्यात जास्त बलशाली समजत होते. आणि फक्त युधिष्ठिरच आपल्या श्वानासोबत सहशरीर स्वर्गात जाऊ शकले. याचे कारण हे आहे की ते धर्मराज आणि सत्याच्या मार्गावर चालत होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.